हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईनो आज आहे गुरुपौर्णिमा आणि काल मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली, तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हीसुद्धा माझ्या गुरु आहात, कुठे ना कुठे तुम्हीही मला काहीतरी चांगले मोल सल्ले देत असता. त्याच्यामुळे आयुष्याच्या वाटेवरती वळणावर येणारा प्रत्येक शिकवणारा माणूस हा आपला गुरु असतो. तर तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला तर सकाळचा स्वयंपाक झाला. आज आहे रविवार, सुट्टी, पण डब्याला काही सुट्टी नसती. मिस्टरांचा डबा दिला. आता पाऊस खूप जोरात आहे, मोठा आहे, त्याच्यामुळे मिस्टर काय दुपारचे घरी जेवायला येत नाहीत, म्हणजे तसे येतच नव्हते, पण रविवारी कधीतरी यायचे, पण आता पावसामुळे ते पण नाही होत. त्याच्यामुळे सकाळी त्यांचा डबा दिला. तर डब्याला फ्लॉवर, वाटाणा, बटाट्याची रस्सा भाजी आणि चपात्या केल्या. भात वगैरे काही केला नाही. तसं तर काय पौर्णिमेचा उपवास वगैरे माझा नसतो, पण नंतर मग मी माझी आंघोळ वगैरे झालेलीच होती, तर त्यांचा टिफिन भरून दिला. आणि आदिती अनुष्काला आता आज सुट्टी, रोजच भाजी चपातीचं असतंच, डब्याचं असतं, सगळं असतं. त्याच्यामुळे त्यांना आज सकाळी सकाळी अनुष्का तर मागं लागलेली पोहे कर, आणि काल चुकून मी त्यांना म्हटलेलं की आप्पे करते, चुकून नाही म्हणजे आज करणारच होती आप्पे, पण आता म्हटलं नाही, देवपूजेला वगैरे वेळ लागणार होता. मग अनुष्का म्हणली पोहे करून दे, तर दोघींसाठी छान असे पोहे केले. तर मला काय नाश्त्याला पोहे वगैरे खायचे नाही आहेत, आणि मिस्टर तर काय असलं नाश्ता करतच नाही, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. तर जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची, कांदा छान अशी फोडणी दिली आणि पोहे मस्त मऊ असे भिजवले. त्याच्यातच बघा हळद टाकली, मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, थोडी चवीपुरतं साखर पण मी टाकते पोहे करताना, आणि लिंबूसुद्धा त्यातच पिळते. एकदम चविष्ट असे पोहे होतात. तर इकडे सगळं टाकून घेतलं आणि छान असे मिक्स पोहे केले. तर आज पोहे छान झालेले. एवढे सगळे पोहे आदिती, अनुष्का आणि समृद्धी म्हणजे जावेची मुलगी, तिघींनी मिळून एवढे पोहे सगळे संपवले. म्हणजे मी त्यांना सांगितलं संपवा, नाही तर मग परत दुपारी कोण पोहे खात नाही. पण पोहे आवडलेच सगळ्यांना, पोहे परत तुला मला झाले, पुरले नाही. तर चला आता त्यांचा सगळ्यांचा नाश्ता देते आणि मला पण पुढची भरपूर सारी कामं आहेत आणि सकाळ सकाळ आज लवकरचं टाईम आहे बरं का. तर इकडे दोघींनी छान खसखसून शॅम्पू लावून करून आंघोळ बिंघोळ करून आता ह्या दोघींचा नाश्ता चाललेला आहे. तर दोघींच्याही आंघोळी झालेल्या आहेत आणि आता आलेली आहे बघा. सगळं झालं किचनवरचं, थोडंफार किचन ओट्यावरचं आवरलं आणि आता घर आवरायला घेऊया म्हटलं, पारूस वगैरे काढावं, म्हणजे देवपूजेला आज वेळ जाणारच होता. तर आज गुरुपौर्णिमा म्हटलं की प्रत्येकाचं काय काय वेगवेगळं रुटीन असतं.
कुणी गुरु केलेले असतात, कुणी कुणाचं काय असतं, कुणाचं पारायण असतात, कुणाचे 8 दिवसाचे पारायण केले असणार आहेत, कुणाचं एक दिवशी असेल. तर मला काय प्रॉब्लेममुळे जमलं नव्हतं. तर आज देवपूजा तर करायची होती, पण पारायण वगैरे मला कुठलं जमलं नाही. पण म्हटलं चला घर तर क्लीन करूया. आणि मागच्या 2-4 दिवसात मी बरंच घर क्लीन करून घेतलेलं आहे. तर सकाळ सकाळी आज आदिती अनुष्काचा ना अभ्यास झालेला. रोज आता उठलं की नाही त्यांच्या मागं तेच आहे. रोज सकाळी होमवर्क डबल टिबल होमवर्क करायचा, म्हणजे केला असला तरी तो पुन्हा रिव्हिजन होमवर्कचं करायचं, असं त्यांचं चाललेलं आहे. पारुसं वगैरे काढलं, सगळ्या खोल्यातलं एकसारखंच मी पारुसं काढते ताईंनो, तुम्हाला माहीत आहे. हॉलपासून किचनपर्यंत एकदाच झाडायचं आणि हॉलपासून किचनपर्यंत एकदा सगळी फरशी पुसायची आणि तसाच पसारा आवरत जायचा. तर सगळीकडचं झाडून झालं. यावेळेला ना बाहेरचं दारातलं सुद्धा अंगण झाडून पुसून झालेलं होतं. आणि ना आजचं रुटीन खरंच खूप छान आहे ताईंनो. कधीतरी तुम्ही सुद्धा या प्रकारे रुटीन ठेवा आणि ठेवतच असाल, पण मी माझं म्हणून आपलं तुमचे शेअर करते. कधी काही गोष्टी वेगवेगळ्या आपण शिकलो ना, आता काही गोष्टी मी सुद्धा यूट्यूबवरून शिकलेली आहे, त्याच करत जाते, पण त्याचा पॉझिटिव्ह खरं सांगते खूप जास्त ना प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी घरात निर्माण झालेली आहे. आता पहिल्यांदा तर माहीत नव्हतं की म्हणजे हळदीचं लेपन वगैरे करतात गुरुवारी शुक्रवारी पौर्णिमेला, तर मी काय इतकं करत नाही, मी दर पौर्णिमेला करते तेवढंच. तर आता उंबरा सगळ्यात पहिल्यांदा पाण्याने पुसून घेते. आणि खरं सांगू, ह्या गोष्टी मला सुद्धा पहिल्यांदा माहीत नव्हत्या, या गोष्टीसुद्धा मी यूट्यूबवर बघूनच शिकलेले आहे. पण काही गोष्टी अशा असतात ना चांगल्या, आपल्या बसमध्ये बसत असल्या ना तर त्या करायच्या, म्हणजे आपल्याला जमतंय ना ते करायला, तर ते करायला मग काही वाटत नाही. तर ह्या गोष्टी मग मला आवडायला लागल्या आणि आवडत आवडत करत गेले. आणि खरं सांगू, त्याची पॉझिटिव्हिटी काय, घरात प्रसन्नता, शांतता, मुलांचं चांगलं किंवा मुलांची बुद्धी, काही गोष्टी ना आपल्या मोठ्यांच्या मुलांच्या बाबतीत सुद्धा निगेटिव्ह घडत असतात बरं का. घरातला कर्कश, घरातली भांडणं ही मुलांवर सुद्धा इफेक्ट करत असतात. तर त्यांच्या शिक्षणावरती, त्यांच्या वागणुकीवरती परिणाम होतो. तर काही गोष्टी अशाच जर आपण घरात करत बसलो ना तर खरंच मुलांवर सुद्धा ते संस्कार तेच हे होतं. आणि काही खरं कुणाला विश्वास असेल नसेल, काही ना आध्यात्मिक गोष्टी जेव्हा आपण घरात करतो तेव्हा शिक्षणात खरंच मुलांचा फरक पडतो. मला हा चांगला अनुभव आहे माझ्या तिन्ही मुलांच्या बाबतीत. काही आध्यात्मिक गोष्टी घरात केल्या चांगल्या तर त्याचा खरंच मुलांच्या अभ्यासावरती, मुलांच्या वागणुकीवरती, मुलांचं आरोग्य, आपलं आरोग्य, घरात सगळी लक्ष्मी, सगळ्याचा खरंच फरक पडतो. तर मला ह्या गोष्टींची म्हणजे पॉझिटिव्हपणाच मला खूप जास्त आलेला आहे. मग आपलं नेहमी मला सुद्धा जमत नाही, पण पौर्णिमेला बघा मग मी असं हळदीचं लेपन सगळं रांगोळी वगैरे घातली, रोजची तर काय रांगोळी असतेच, आणि उंबरा दारातलं सगळं पुसून वगैरे घेतलेलं आणि छान असं पूजनाचं सुद्धा झालेलं आहे. तर अनुष्काने बघा सकाळी बेल, फुलं आणि तुळशीपत्र सगळंच मला आणून दिलेलं होतं. तर आजची देवपूजा जरा मोठीच आणि आज खूप तास 2 तास गेले, तरी पण मी वाचन वगैरे काही केलं नाही, मला नाही जमलं आज वाचन करायला, पण मनोभावे सगळी पूजा करून घेतली. तर आज ज्या काही या तस्विरीवरती लावलेल्या आहेत त्यासुद्धा सगळ्या पुसून स्वच्छ घेतल्या, त्यालासुद्धा गंध आणि अष्टगंध वगैरे लावून घेतलं. तर आजची देवपूजा अशी सगळ्यांचीच तशी असणार आहे. तर बोलता बोलता तेच मध्ये राहिलं की बघा हे सगळ्या गोष्टी करताना खरंच पॉझिटिव्हिटी येते आणि कधीही दुःख झालं, त्रास झालं तर कधी देवाला ब्लेम करू नये किंवा बोट दाखवू नये की देव पण असाच माझ्याशी वागतो. जे आपल्यासाठी चांगलं असतं ना ते खरंच देव आपल्याला देतो. आणि कधीही कोणाची कॉपी नाही करायला जायचं. तो त्याचं आयुष्य तसं जगतोय ना म्हणून आपण तसंच, आपल्यालाही तसंच मिळेल असं नाही. प्रत्येकाचं प्रारब्ध, प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचं राहणीमान सगळं वेगळं असतं ताईंनो. त्याच्यामुळे ना कॉपी करायला कधीसुद्धा जायचं नाही, बिलकुलसुद्धा जायचं नाही कॉपी करायला. जे जसं आपल्याला आहे ना, जे देवाने आत्ता आपण जे जगतोय ना तर देवाने ते आपल्यासाठी बनवलेलं आहे आणि तेच आपल्यासाठी योग्य आहे ना की त्याला तसं मिळतंय म्हणून मला सुद्धा ते मिळालं पाहिजे, मी सुद्धा ईर्ष्येनं ते मिळवीन, काय करीन. तर चांगली ईर्ष्या ठेवायची की त्याचं चांगलं झालंय ना, मी माझंही करू शकतो, पण त्याच्या पुढं असं वाईट ईर्ष्या करू नये. अशा पद्धतीने जर आयुष्य जगत राहिलो ना तर खरंच खूप आयुष्य आनंद खूप चांगलं, म्हणजे आयुष्य खूप आनंदी आहे आणि जगायलासुद्धा काही त्रास होत नाही ना, निगेटिव्ह विचार येतात ना थिंकिंग निगेटिव्ह राहतात किंवा मग त्याचाच प्रभाव आपल्या संसारावर, आपल्या घरावर, आपल्या मुलाबाळांवर पडत असतो. त्याच्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायचं आणि आपल्याला जे मिळालं आहे ते भल्या भल्यांना मिळत नाही आणि त्याच्यासाठी सुद्धा कोणतरी तरसत असतं आणि ते आपल्याजवळ आहे याचाच समाधान मानून ना आयुष्य जगावं. अपेक्षा कधीही कुणाकडून करू नये, कधीच करू नये. जेवढं आपल्या आहे ना हातात तेवढं सगळं करत राहावं. अपेक्षा कधी नाही करायची. अपेक्षा केली की माणूस झुरतो, त्रास होतो, सगळ्या गोष्टी होतात दुसऱ्याकडून अपेक्षा करतो तेव्हा. पण जेव्हा आपल्याला सगळं करायचं हे ठाम मत आपल्याच पशी असलं ना ताईनो, तर बघा खूप जास्त म्हणजे कुणीच आपल्याला हलवू शकत नाही, आपण एक भक्कमपणे उभा राहू शकतो. तर ते मी हे सगळं माझ्या अनुभवावरनं सांगत आहे. मी काय मोठी नाही किंवा मी इतकेही आयुष्याचे संसाराचे अनुभव घेतलेले नाहीत अगदी खूप वर्षांचे, तसं नाही आहे. पण जेवढा वर्ष केलेलं आहे, जेवढं समजायला लागल्यापासून आलेलं आहे ना आयुष्यात, त्याच्यावरून सांगते की जसं आयुष्य आपल्याला मिळालं आहे ना तसंच जगावं. आणि नेहमी दुसऱ्याचं वाईट चिंतून कधीच कोणाचं चांगलं होत नाही. जेव्हा आपण मग दुसऱ्याच्या आनंदात म्हणतो ना, आपल्या तोंडावरती हसू आलं ना तर समजायचं आपण माणूस आहे. दुसऱ्याचं बघून वाईट नाही वाटलं पाहिजे आपल्याला. दुसऱ्यांची कोणतीही गोष्ट घडली चांगली तर आपल्या तोंडावरती आपसूक हसू आलं पाहिजे आणि कायम तोंडातनं दुसऱ्यांविषयीसुद्धा चांगलंच गेलं पाहिजे असं वाटतं. मग एक तर आपल्या तोंडून चांगलं जात नसेल तर वाईटसुद्धा बोलू नये, वाईटसुद्धा करायला जाऊ दे, असं म्हणजे माझ्या विचारांचं हे आहे. तर बघू शकताय आज पौर्णिमा म्हणून सगळ्या देवांना मी अभिषेक घातला, दही दूध म्हणजे सगळं जो काही पंचामृत करते ना ते सगळं केलं. आणि इकडे बघा अनुष्कानं बेलपत्र आणलेलं आहे ताजं. तर आमच्या दारातच बेलाचं झाड आहे बरं का ताईंनो, अगदी गच्च भरलेलं आहे, समोरच आहे, आपल्या उंबऱ्याच्या समोरच आहे. तुम्हाला मी एक दिवस दाखवते. तर अनुष्काने काय काय सगळी फुलं बघा गुलाबाची वगैरे आणली. तर सगळी देवपूजा झाली, देव स्वच्छ पुसले, देवाऱ्यात मांडले आणि आता गंध सगळं लावून झालं, हळदी कुंकू वाहून झालं आणि फुलं वाहते. फुलं वाहिल्यावर खरंच देवाऱ्याला एक अगदीच हे असतं. तर आता आरती वगैरे सगळंच करून झालं, धूप दीप अगरबत्ती. तर असं घरात असलं ना तर प्रसन्न वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज गुरुपौर्णिमा. गुरु म्हणजे कोणीही आपल्या आयुष्यात गुरु असतं. तर स्वामी समर्थ महाराजांना आज मी फोटोला अभिषेक घालत आहे. तर या फोटोला ना अभिषेक केला तरी चालतो. तो फोटो असा म्हणजे साईडून असं हे नाही आहे, त्याला काही असं नाही. तर मी ह्या फोटोला नेहमी अभिषेक घालते स्वामींचा. तर फोटोला अभिषेक घातला आणि फोटोची सुद्धा आज पूजा केलेली आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कधीही नाव घेत नाही किंवा कधी कोणत्या स्पेसिफिक देवाचं भक्ती करा असं मी म्हणत नाही, पण ना स्वामींवरती एक वेगळीच आस्था आणि वेगळंच असं हे झालेलं आहे. का तर मी काही गोष्टी अशाच मागितल्या होत्या आणि त्या प्रामाणिकपणे मागितलेल्या आणि त्या मला स्वामींनी त्यावेळेला दिलेल्या होत्या. म्हणजे मी त्यांच्याकडंच ते साकडं ते मागणं घातलेलं होतं त्यावेळेला की मला ही गोष्ट मिळू दे. तर ती कोणती, तर पुढे कधीतरी मी ती सांगेन. तर ती साध्य झालेली आहे आणि तेव्हापासून असा माझा दृढ विश्वास झालेला आहे की नाही, आपण मनोभावे आपण ना शुद्ध मनाने देवाला अंतर्मनाने अंतर्हाक दिली ना तर देवसुद्धा आपलं ऐकतो आणि आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती देतो. तर माझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे. तर छान असं पाटाव बघा, केशरी कलरचं वस्त्र घातलं, त्याच्यावरती तांदूळ घातले आणि फुलवात नाही, गेज वस्त्र घातलं फोटोला. आणि आता इकडे तूप थोडं संपत आलेलं, तर हे गाईचं शुद्ध तूप आहे, तर मी स्वामींसाठीच ते ठेवलेलं आहे. एक फुलवात आपली नेमानं मी स्वामींना लावत असते स्वामींच्या फोटोपुढे. तर आज तूप सगळं काढून घेतलं आणि आता इकडे दिवा बत्ती वगैरे सगळं केलं. नाही म्हटलं तर आजच्या तास 2 तास गेले देवपूजेला, पण खूप प्रसन्न वाटलं, इतकं भारी वाटलं ना, आजचा दिवस खूप छान गेला. तर इकडे बघा स्वामींच्या पुढे जी काही अनुष्काने फुलं आणलेली फुलं, परत तुळशीपत्र, तुळशीचे देठच तिनं तोडून आणलेले आणि सगळंच वाहिलं. नंतर बेलपत्र हे ते सगळं वाहिलं आणि फुलांनी छान असं सजवून घेतलं. आणि आजची सगळी देवपूजा बघा ताईंनो, अशी स्वामींची पूजा झालेली आहे. रांगोळी वगैरे घातली आणि केळांचा आत्ता नैवेद्य दाखवलाय आणि पुढे जाऊन आता आरतीसुद्धा. आणि आजची आरती बघा तुमच्यासाठी खास पूर्ण अशी ठेवलेली आहे, तीही ऐका.
सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. मंगल कोटी वास करुनिया दाखवी अघटित चर्या. नीट वाजव. दिल्या पाशे बद्ध होऊनिया सोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यमुने पुछले स्वामी कहाँ है, अक्कलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुन बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. ते सर्व समर्था, विनवू किती भव भया रे. तुझे देई दीन दयाळा, नसे तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उलट सुलट जय श्री बंद कर. बरं असू दे.
जय देव जय देव.
तर स्वामींची आरती झाली आणि सगळा जो दिवा होता तो घरभर सगळी कापराचा होता ना, तो घरभर फिरवला किचनमध्ये, परत तुळशीला नेऊन ओवळला, उंबऱ्याला ओवळला. आणि आता जे काही माझं नित्यनेमाचं काम असतं ते म्हणजे लिखाण, नामस्मरण. कोणी नामस्मरण माळ घेऊन करतं, कोणी लिखाण करतं, शक्यतो माळ घेऊन करतात, पण मला माळेचं नाही, मी आपलं लिहिते, हात पण चालतो आणि हे होतं. तर एक पान भरून लिहिते, ते तुम्हाला फास्ट फॉरवर्ड केले त्याच्यामुळे ना तुम्हाला असं वाटलं की लवकर झालं. आणि आदिती अनुष्काचं सुद्धा हे झालं. आणि पौर्णिमेला आपला बरं का ज्यांना मंगल कलश देव्हाऱ्यात ठेवायचा असतो ना त्यांनी पौर्णिमेला ठेवला तरी चालतो, नारळ बदलला तरी चालतो, पौर्णिमेला बरंच कामं केली तरी चालतात. तर इकडे बघा अनुष्काने सुद्धा हळदी कुंकू वाहिलं. आदिती तर काय माझ्याबरोबर होतीच, तिने तेव्हा पूजा केली. आणि आता नाही म्हटलं तर 12-12:30चं टायमिंग झालं ताईंनो, बरंच म्हणजे तेवढा वेळ गेलाच मला लिहायला वगैरे, नामस्मरण करायला, जप करायला वेळ गेला. त्याच्यामुळे आता उठले. आणि कधी कधी असं धूर धूर दिसतो बरं का व्हिडिओमध्ये, कारण ना धूप घरात लावला असला की तसा इफेक्ट दिसतो. तर आता मी करत आहे 1.25 वाटीच्या प्रमाणात जो काही सत्यनारायणाचा प्रसाद असतो ना शिऱ्याचा तो, तर 1.25 वाटी रवा इकडे मी काढून घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतले. तर आधी कट करत होते, पण आता म्हटलं कट करायला खूप वेळ जाईल, कारण नैवेद्य दाखवायचा होता. आदिती अनुष्काला सुद्धा भूक लागलेली होती. सकाळी एकदा त्यांनी पोहे खाल्लेले आणि दुसरं त्यांना जेवण नको होतं, म्हणून म्हटलं चला शिरा करते. तर सव्वा वाटी रवा आणि सव्वा वाटी तूप, म्हणजे मी सव्वा वाटी वापरली नाही, सव्वा वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगते मी. तर तूप पण मी वाटीभर घातले, म्हणजे बरोबरीलाच मनात घातलेला आहे. तुपात चांगला रवा खमंग असा भाजून घेतला या पद्धतीने. आणि आता बघा एक केळ घेतलेला आहे, तर केळ आधीच कुस्करून घेते. इतका छान आजचा शिरा प्रसाद झालेला ना ताईनो, एक नंबर. म्हणजे आपण खातो ना सत्यनारायणाचा किंवा बाहेर कुठं पूजेला वगैरे, तशा पद्धतीने झालेला. तर आता ना रवा भाजत त्यातच बघा सगळे ड्रायफ्रुट्स घातले, म्हणजे काजू, बदाम आणि मनुके, आणि एक जे केळ कुस्करून घेतलेलं ना ते सुद्धा ह्याच्यात घातलं आणि ते सुद्धा आता भाजून घ्यायचं, म्हणजे भाजतच ठेवायचं आहे. रवा चांगला भाजला ना की मग फुलतो छान. आणि आता दूध टाकणार आहे मी, तर दूध चांगलं गरम करून घेतलं, कोमट करा पण थंड दूध ओतू नका, नाहीतर चिकट चिकट होतं. दूध गरम असलं की लगेच बघा असं चरकन ते रवा त्यात फुलून येतो गरम दुधात. तर दूध ओतलं अंदाजे, म्हणजे आता सव्वा वाटीचा आहे तर त्याला साधारण धरा अडीच वाटी लागणार. सव्वा वाटी रवा घेतला की अडीच वाटी दूध लागणार. तर वेलची, सुंठ, जायफळ याची पूड घातली, अजून साखर मात्र घातलेली नाही. याच्यातच छान असं परतून परतून ना रवा फुलतो छान दुधात. आणि मग लास्टला बघा साखर घातली. तर थोडंसं इथं ना व्हिडिओ स्किप झाला. तर बघा दुधात ना दूध सगळं आटलं आणि त्यात रवा फुलला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता घातलेली आहे साखर, साखरसुद्धा सव्वा वाटी घालायचा आहे. तर श्रावणात बघा आता सुरू होतीलच सत्यनारायणचा पूजा, तर घरगुती असली तर सव्वा वाटीचं म्हणजे एवढंच केलं तरी बास होतं. तर एक नंबर आज प्रसादाचा शिरा झालेला, खरंच मस्त झालेला. थंड झाल्यानंतर बघा ताईनो या पद्धतीने, म्हणजे अगदी मऊ तूप सुटलेलं साईडून आणि केळाचं स्मेल इतकं छान असं झालेलं ना. आता थोड्या वेळाने बघा थंड झाल्यावर तर अगदीच त्याचा रंग वगैरे सगळं बदललेलं, काजू बदामसुद्धा छान असे ते तुपात भाजलेले फुललेले. आणि आता नैवेद्य असा भरून घेते, म्हणजे स्वामींना नैवेद्य दाखवला किंवा देव्हाऱ्याला तर पोरी पण आता खातील. तर इकडे नैवेद्यसुद्धा भरून घेते. तर संपूर्ण जेवण हे मी संध्याकाळीच केलेलं होतं ताईनो, सकाळचा डबा गेला. मग आता बघा इकडे फक्त नैवेद्य दाखवून देते. आणि कसा वाटला ताईनो आजचा व्हिडिओ, तर नवीन कोणी ताई असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या जुन्या ताईनो लाईक जरूर करा. एक लाईक केल्याने खूप सारा फायदा मला होतो तुमच्यामुळे. चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथेच मी व्हिडिओचा एंड.